स्वतः लिहिलेलं भजन, पान बेलाच्या झाडाचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं. ध्यान लावून बसतो नाम जपतो रामाचं, ध्यान लावून बसतो नाम जपतो रामाचं. पानबेलाच्या झाडाचं सोन्याहून मोलाचं, पानबेलाच्या झाडाचं सोन्याहून मोलाचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं. एक वाहता पिंडीवरी दुःख मिटत जन्माचं, एक वाहता पिंडीवरी दुःख मिटत जन्माचं. हलकं हलकं वाटत ओझ संसाराचं, हलकं हलकं वाटत ओझ संसाराचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं. जन्म दिला देवानं काम करावं पुण्याचं, जन्म दिला देवानं काम करावं पुण्याचं. उठता बसता नाम जपावं महादेवाचं, उठता बसता नाम जपावं महादेवाचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. शिवदैवत माझं लई लाडाचं, लई लई ग लाडाचं. आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं. संसार तरुण जाता नाव मिळल हक्काचं, संसार तरुण जाता नाव मिळल हक्काचं. तुम्हा नेईल पल्याड चरण सदाशिवाचं, तुम्हा नेईल पल्याड चरण सदाशिवाचं.
शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. शिवदैवत माझं लई ग लाडाचं, लई लई ग लाडाचं. आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं, आवडतं पान बेलाच्या झाडाचं. माझं भजन आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.